हे बघा झेंडूचे फुलं कसे आलेत भावना बहिणी, बघा का. हा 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 एक नंबर झाड आहे बघा ना फुलं. हे फुल मला खूप आवडते. हे जे लाल असं कुंकवान नाही का, हे लाल आणि पिवळं चॉकलेटी चॉकलेटी आहे हे. तर मला हे खूप आवडतं आहे. माय फेवरेट झाड आहे बरं का भावना बहिणी हे. आणि जेव्हा आपल्या रानामध्ये पाणी येईल ना तेव्हा मी हेच झाड लावणार आहे सगळ्यात पहिलं. खरी गोष्ट सांगते, कारण की माझं फेवरेट आहे आणि खूप आवडते. ते बघूनच एवढं मन असं माणसाचं उत्साहित होऊन जाते ना की असं वाटतं यार खरंच यार आपण पण पुढल्या जन्मी फुलंच व्हावं आहे की नाही बरं. असं कोणाकोणाला वाटतं हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा बघा. हा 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 किती सुंदर आहे बघा ना, आहे का नाही भावना बहिणू? लई छान वाटते. इकडे जांबाचं झाड आले पण याला जांब नाही आले अजून, छोटे छोटे आहेत हे काय लई बारकाले आहेत. तर मला चला तुम्हाला दाखवा. चालले आता थोडे वांगे घेतलेत पावशेरभर, जास्त नाही घेतले, थोडेच घेतले. तर बघा बोर, बघा बोर, तुम्हाला बोर दाखवते. ही बोर आहे ना लय गोड आहे बरं का भावांनो बहिणींनो. हिचे कच्चे बोर सुद्धा एवढे गोड आहेत, तुम्हाला काय सांगू. हा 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 असे गोडच, लय गोडच बघा. चला आपल्या किस्मतमध्ये कधी महिना म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दिमागा दिमागाने करणारे काम पाहिजे. कामं ते भावनं बहिण. हे बघा. हम्म. एक नंबर, एवढं मस्तच ना. ये मग बोरची बोर खायला.